शेतकरी मित्रांनो नमस्कार. राज्यातील हवामान अभ्यासक पंजाबराव ढग यांनी दिनांक तेवीस मार्च रोजी नवीन हवामान अंदाज वर्तवला असून या अंदाजानुसार त्यांनी राज्यातील शेतकऱ्यांना पुन्हा सतर्कतेचा इशारा दिला आहे. पाहूया काय म्हणतात पंजाबराव ढग. पंजाबराव ढग यांनी दिलेल्या नवीन अंदाजानुसार तीस मार्चपासून म्हणजेच गुढीपाडव्याला राज्यातील बहुतांश भागात ढगाळ वातावरण निर्माण होणार आहे. एकतीस मार्च ते चार एप्रिल या दरम्यान राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात या भागात पावसाची शक्यता पंजाबराव ढग यांनी दिली. तीस मार्चपासून राज्यात अवकाळी पावसाची शक्यता असून संपूर्ण महाराष्ट्रातील वातावरण बिघडणार आहे. तरी शेतकऱ्यांनी या अंदाजानुसार पुढील नियोजन करावे. राज्यात तीस मार्चपासून पुन्हा अवकाळी पावसाची शक्यता असल्याने गहू, हरभरा तसेच इतर काही काढणीला आलेले पिकांची काढणी करून घ्यावी असं पंजाबराव ढग यांनी सांगितलं आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.